C Marathi, चर्चाही होणारच.
वारणानगर तालुका पन्हाळा इथं श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखाना वारणानगर व इलाइट कृषी सेवा संस्था वारणानगर यांच्या संयुक्त विद्यमानं शेतकरी मेळावा संपन्न झाला. तसेच आधुनिक ऊस शेती व शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आय तंत्रज्ञान वापराबद्दल बारामती कृषी विज्ञान केंद्राचे ए आय तंत्रज्ञान प्रमुख श्री तुषार जाधव व पुणे पीक उत्पादक व संरक्षण विभाग व्ही एस आयचे प्रमुख शास्त्रज्ञ व विभाग प्रमुख डॉक्टर ए डी कडलक यांनी मार्गदर्शन केलं. तसेच श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखाना वारणानगर व इलाइट कृषी सेवा केंद्र वारणानगर यांच्यामार्फत सभासद शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे औषध फवारणीसाठी माफक दरात ड्रोन उपलब्ध करून देण्यात आले. या ड्रोनचं उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. तसेच वारणा सहकारी साखर कारखान्याच्या प्रत्येक गटातून शंभर असे पाच गटातून पाचशे एकर क्षेत्र आधुनिक ऊस शेती व शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे. तसेच शेतकऱ्यांचे अनुभव पाहून वारणा सहकारी साखर कारखाना मोठ्या प्रमाणात ए आय तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे. यावेळी वारणा सहकारी कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रतापराव पाटील, वारणा दूध संघाचे vice chairman H R Jadhav, Warna कारखान्याचे कार्यकारी संचालक एस आर भगत यांच्यासह सर्व संचालक, सभासद, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
C Marathi, चर्चाही होणारच.